माझ्या यूट्यूबवरती सर्वांचं स्वागत आहे आणि जय भीम. मित्रांनो, आज आम्ही जमलो आहेत भीमा कोरेगाव शौर्यस्तंभ. एक जानेवारी दोन हजार सव्वीस माझे भीम सैनिक सर्व इकडे येणार आहेत, माझ्या आया बहिणी सर्व इकडे येणार आहेत आणि बा या शौर्यस्तंभाला जय भीम करायला येणार आहेत. मित्रांनो, शौर्यस्तंभ म्हणजे याचा अर्थ काय होतो? आपले पाचशे महार म्हणजे आपले पाचशे महार जे पूर्वज होते त्यांना स्वाभिमान नव्हता, कारण इथे कुत्र्या मांजरांना स्वाभिमान होता पण आमच्या महारांना स्वाभिमान नव्हता. म्हणून आपल्या पाचशे महारांनी त्या काळामध्ये ब्रिटिशांकडे मिलिटरी म्हणून काम करत होते, ब्रिटिशांकडे काम करत होते आणि त्या काळामध्ये पेशवे व्हायचे होते. पेशव्यांनी खूप अत्याचार केला होता, अमानुषपणे अत्याचार केला होता आणि त्या अत्याचारावर सहन होत नव्हता. ब्रिटिशांसोबत लढाई करताना समोर बघितलं आणि पाच पाच इकडे पाचशे महार आणि सोबत ब्रिटिशांचे तीनशे चारशे सैनिक म्हणजे कमसे कम हजार एक सैनिक असतील आणि आणि समोर पेशव्यांचे अठ्ठावीसशे सैनिक होते, अठ्ठावीस हजार सैनिक होते पेशव्यांचे, सॉरी अठ्ठावीसशे आणि अठ्ठावीस हजारच्या वरती सैनिक होते. पण आपल्या पाचशे महार घाबरले नाही. ब्रिटिश अधिकारी घाबरला होता, ब्रिटिश अधिकारी घाबरला होता, पण आपले पाचशे महार घाबरले नाही. पाचशे महार काय बोलले, आम्ही घाबरून काय करणार, घरी जाऊन काय करणार, आमच्या आई बहिणींना आमच्या बायकांना काय सांगणार की आम्ही त्यांना बघून घाबरून पळून आलो, आमच्यावर आता पण अत्याचार होत आहे, नंतर पण होणार आहे, त्याच्या मेलेले बेहतर लढाई करून मरू पण पाठी हटणार नाही. ब्रिटिश अधिकारी शब्द ऐकून घाबरून गेला, तो बोलला, ठीक आहे लढाई करा, पण आपल्या पाचशे महारांनी एका एकाने पन्नास पन्नास शंभरांना कापलं आणि झालं भीमाई नदी लाल लाल झाली होती. भीमाई नदी सा अशी लाल लाल झाली होती की पाचशे महाराणी पेशव्यांना नेस्तानाबूत गेले, पेशवे पळून गेले आणि हा तो लढाई झाली. आणि म्हणून एक जानेवारीच्या कडाक्या थंड्यामध्ये लढाई झाली. आणि आज आपण शौर्यस्तंभ बघतोय, ब्रिटिशांनी त्या आपल्या पाचशे महारांचा एक शौर्य प्रतीक म्हणून स्तंभ बांधला गेला आहे. जर हा शौर्य प्रतीक स्तंभ बांधला नसता तर आज कुणाला समजलंच नसतं ही लढाई झाली होती म्हणून. पण सा सर्वांना माझ्या भीमसैनिकांना सांगायचं आहे की ते बाबासाहेब एक जानेवारीला यायचे आणि सांगायचे की तुमचे पूर्वज महार हे शूरवीर होते, तुम्ही कसे आहेत, तुम्ही पण शूरवीर आहेत, फक्त तुम्ही स्वतःला जागे करा, जागृत व्हा. जागृत होण्याचा एकच मार्ग आहे म्हणजे शिक्षण. शिक्षणाशिवाय माणसाचा कुठला मार्ग नाही आहे. म्हणून बाबासाहेबांनी सांगायला सर्वांना सांगितलेलं आहे, पहिले शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि मला एक स्वाभिमानी सांगावं वाटेल की माझा स समाज भीमसैनिक खूप शिकतोय, संघटित होतोय आणि संघर्ष करेल, आताही करेल, पुढे करत राहणार. कारण आप माणूस आहे, माणसाला संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही आहे, माणसाला शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही. शिक्षण हे नेहमी चांगल्या पद्धतीने घेतलं पाहिजे, विज्ञान मार्गाने घेतलं पाहिजे, त्याला शिक्षण बोलतात. आणि मित्रांनो, उद्या तुम्ही एक जानेवारीला तुम्ही याल, इकडे येताना फक्त वही आणि पेन घेऊन या आणि इतिहासाची पुस्तक घ्या, वाचा आणि आपल्या मुलांना पण सांगा एक जानेवारी भीमा कोरेगाव काय आहे, सत्याग्रह काय घडला, चौदा तळ्यात सत्याग्रह का घडला, सर्व सत्याग्रह का घडला, काळाराम मंदिरात सत्याग्रह का घडला हे सांगा. कारण आपल्याला इतिहास हा आपल्याला संघर्ष करायला शिकवतो. जय भीम, नमो बुद्धाय. आपण सर्व येणार आहोत तर एक जानेवारीला आपले जे भीमसैनिक येणार आहेत त्यांना कुणालाही कोणत्या प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आतापासून सुव्यवस्थेचं काम चालू आहे. इकडचे आपले भीमसैनिक, गव प्रशासन चांगल्या प्रकारे काम करत आहे. इथे तुम्ही पाहत आहेत की आता इकडे हे बघा, इथे एखाद्या लाईनीमधून येऊन आपल्याला प्रत्येकाला येण्याची लाईन आहे, जाण्याची लाईन आहे, अशी कामं तयारी चालू आहेत. तर आपल्या भीमसैनिकांना सर्वांना मी एकच विनंती करेन की आपण शिस्तीने यायचं आहे आणि शिस्तीने जायचं आहे. आपल्याला आपल्याला इथे कोणत्याही प्रकारचं आपल्याला म्हणजे कोणत्या प्रकारचं डाग लागेल असं आपल्याला कोणतेही काम करायचं नाही आहे. कारण इथे सर्व ठिकाणी बघा कॅमेरे लावलेले आहेत, कॅमेरे निगराणी आहे आणि आपल्याला आपण आपले जे पाचशे महार आहेत यांना मान वंदना करण्यासाठी आपण इथे ये येत आहोत. तर आपण एक एकच विनंती करायची आहे की आपल्याला इथे आल्यानंतरला आपल्या को आपल्या हातून कोणत्याही प्रकारची अस्वच्छता होणार नाही याचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. तसेच तुम्ही आता एक इकडे बघाल, आता इकडे नंतरला बुक स्टॉल वगैरे लागेल, इथं बुक स्टॉल वगैरे लागेल सर्व प्रकारची, आणि ते आपण प तुम्हाला जे का बुक स्टॉल घ्यायचे ते घेऊ शकता. आता काम चालू आहे इकडे. आता एक जानेवारीच्या आदल्या म्हणजे एकतीस थर्टी फर्स्ट डिसेंबरला इथे काम स पूर्ण संपेल आणि तीस तीस तारखेला पूर्ण काम संपेल आणि ते सर्व काम संपल्यानंतर आपण इथं मानवंदना देऊन येऊ शकता. तर हे जे मैदान बनवलेलं आहे हे मैदान आपल्या भीमसैनिकांसाठीच बनवलेलं आहे आणि खास करून हे जे काम करतायत या काम करत इथं सर्व बुक स्टॉल वगैरे किंवा आता थंडीचा महिना आहे, थंडीच्या महिन्यामध्ये जास्त थंडी लागू नये, आपली जी महिला आहेत त्यांना इथं उभं राहण्याची चांगली व्यवस्था करण्यासाठी हे बांधलेलं आहे. आता इथे काम जोरदार चालू आहे आणि तिकडे तुम्ही ते लाल पट्ट्याचे बघताय ते शौचालय स्वच्छतागृह म्हणून का काम केलेलं आहे. आणि तो तुम्हाला ब्रिज दिसतोय, त्या ब्रिजच्या खाली भीमा नदी आहे, भीमा नदी वाहते तिकडून, भीमा नदी वाहते आहे, तो ब्रिज आहे. पण एक जानेवारी तुम्ही बघाल तर एवढी मोठी गर्दी असते, अशी गर्दी असते की इकडची माणसं बघत असतात बाबा एक जानेवारी म्हणजे काय, लोकांना विचारतात बाबा आज काय आहे, हे जाणून बुजून विचारतात, पण त्यांना सर्वांना माहिती आहे एक जानेवारी म्हणजे भीमा कोरेगाव. जय भीम.